मित्रांनो, आम्ही आज चुना हे केलेला आहे. हे बघा, चुना हा झालेला आहे. बघा वाफ बघा कशा वाफा जात आहेत त्याच्या, भिजवलेला आहे. हे बघा मुरचूद आहे, हे मुरचूद आणि हे क्लोरो आहे, रामबाण क्लोरो. आणि हे हिंग आहे. हे बघा हिंग आहे, पिला हिंग, याचं पण पाणी केलेलं आहे आम्ही. आणि बघा इथं पण चुनाच आम्ही ठेवलेला आहे, अजून टोपल्यामध्ये काढून ठेवलेला आहे. आणि ते त्याच्यामध्ये ते गोमूत्र आहे, ते पण टाकलं चालते. हे बघा, मी आता मूर्छित घेऊन चाललेलो आहे तिकडे. हे बघा, बघा मित्रांनो, असं काला लागतं, भिजवावं लागते रातभर हे.